हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या चॅनल Laxmi's Life and Swami सेवामध्ये. स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार वंदन करून आजच्या अनुभवाला सुरुवात करूया. आजचा अनुभव जे मी तुम्हाला नेहमी म्हणत असते की एक तरी अनुभव आला असेल तर तो तुमचा अनुभव सांगा आणि त्या एका अनुभवाच्या कारण घडलेली सेवा किंवा घडलेला सेवेकरी किंवा याचा जो फायदा मिळेल ना तो तुम्हाला मिळेल किंवा याचे पुण्य हे तुम्हाला लाभतील. मी नेहमी तुम्हाला सांगत असते. आणि असाच आजचा ह्या खूप सुंदर आणि उत्तम अनुभव आहे. कोणाच्या आयुष्यामध्ये न जगण्याची आशा बदलवून त्या व्यक्तीला जगण्याविषयी शिकवणारा आजचा अनुभव आहे. तर ऐकूया आजचा अनुभव त्याच ताईंच्या शब्दांमध्ये. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी नांदेड येथून आहे आणि माझा अनुभव सांगताना खरंच मला मनापासून खूप म्हणजे खूप आनंद होत आहे. अशा मोठ्या संकटातून स्वामी महाराजांनी मला काढले आहे ना की तुम्ही विचारसुद्धा करू शकत नाही. तर झालं असं, माझ्या घरामध्ये मी, माझ्या 2 मुली आणि माझा मुलगा. माझे मिस्टर हे खूप टाईम आधी वारले आहे. मला 2 मुली आणि 1 मुलगा आहे. माझ्या दोघी मुलींचे लग्न झालेले आहे आणि माझ्या मुलाचेही लग्न झाले आहे. माझा मुलगा एका कंपनीमध्ये काम करतो आणि माझी जी सून आहे ती माझ्यासोबत शेतामध्ये काम करते. माझ्या मुलाचं लग्न झालं. माझ्या मुलाच्या लग्नानंतर लगेच आमच्या घरात सुंदर असं बाळ आलं. आमच्या घरामध्ये कशाचीच कमी नव्हती, फक्त थोडीशी खंत होती मनामध्ये, ते फक्त माझ्या मिस्टरांची. माझा मुलगा नोकरीला जायचा आणि माझी सून माझ्यासोबत शेतामध्ये येत होती, पण तिला मूल झालं त्याच्यानंतर तिचं शेतामध्ये येणं हे बंद झालं. आणि भगवंताच्या कृपेने आमच्या घरामध्ये सर्व एकदम व्यवस्थित होतं. माझ्या घरामध्ये विठ्ठलाची एक मूर्ती होती, त्या मूर्तीची मी सेवा करत होती. मला स्वामी समर्थ महाराजांविषयी काहीच माहिती नव्हते. माझी सेवा ही फक्त विठ्ठल मूर्तीची होती आणि त्यांचीच मी सेवा करायची. आमच्या गावामध्ये त्यावेळेस निवडणुकीचं वातावरण होतं, म्हणजे निवडणुकीच्या वेळचा ह्या माझा घडलेला चित्तथरारक अनुभव आहे. माझा मुलगा ह्या माझ्या गावामधले जे लोक होते त्यांना खूप आवडायचा, कारण तो खूप इमानदार आणि प्रत्येक व्यक्तीला जे खरं आहे ना तेच खरं सांगणारा किंवा त्यांची बाजू घेणारा असा माझा मुलगा होता. आणि गावामध्ये जे सरपंच होते ते 15 वर्ष झाले होते, पण त्यांनी कधीच गावाच्या विषयी चांगला विचार केला नाही किंवा गावाची काहीच प्रगती त्यांच्या कारण झाली नाही. त्यांनी स्वतःचं सर्व भलं केलं पैसे खाऊन, बाकी गावाचं त्यांनी काहीच चांगलं केलं नाही. माझ्या मुलांनी त्याच्यासोबत जे लोक यायचे त्यांना सांगितलं की एखादा असा सरपंच निवडणुकीमध्ये उभा राहिला पाहिजे की जो पूर्ण गावाची दशा बदलून टाकेल आणि इमानदार असेल, असं त्याचं बोलणं झालं. आणि ह्या विषयी त्या सरपंचाजवळ कसा गेला हे देवालाच माहिती. आणि ज्या वेळेस माझा मुलगा नोकरीवरून घरी येत होता त्याला रस्त्यामध्येच ते जे निवडणुकीमध्ये जे सरपंच उभे राहिले होते त्यांचे जे लोक होते ना त्यांनी त्याला थांबवला आणि तिथेच त्याच्यासोबत भांडणं चालू केले आणि त्याची खूप मारपीट केली. आणि माझा मुलगा बोलण्यामध्ये खरा, तो कधीच खोटं बोलत नाही आणि गावातले जे लोकं होते ना त्यांचा सुद्धा त्याच्यावरती खूप भरोसा होता. जे विरोधक होते त्या पार्टीच्या लोकांनी याला मारलं आणि स्वतः पोलीस स्टेशनमध्ये गेले आणि त्यांनी याच्या खिलाफ रिपोर्ट केली की यांनी आम्हाला मारलं आहे. आणि निवडणुकीच्या वातावरणामध्ये तुम्हाला माहिती आहे, थोडंसंही कोणाच्याविषयी कंप्लेंट झाली म्हणजे तो सीधामध्येच जातो. लगेच पोलीस आले आणि माझ्या मुलाला पकडून घेऊन गेले. त्याची काहीच चूक नव्हती, त्याचा काही कोणत्याच प्रकारचा त्याच्यामध्ये स्वार्थ नव्हता, तरी देखील त्यांना पकडून घेऊन गेली. कारण हेच होतं की त्यांनी गावातल्या लोकांना सांगितलं होतं की एखादा चांगला सरपंच निवडून आणा, कारण जो सरपंच आता आहे तो सरपंच फक्त स्वतःची भलाई हे करत आहे, लोकांना काहीच मदत करत नाही आणि ते त्या सरपंचाला आवडले नाही. त्याच्या विरुद्धामध्ये जे होते ते लोकं आले आणि याला मारलं आणि याच्या खिलाफ रिपोर्ट करून दिला पोलीस स्टेशनमध्ये. जेव्हा त्याच्यावरती केस झाला, पोलीस स्टेशनमध्ये आम्ही गेले तर आम्हाला व्यवस्थित कोणी आमच्यासोबत बोलतही नव्हतं आणि त्याची जमानतचं आम्ही ट्राय केलं ते सुद्धा त्याचं झालं नाही. फसवेगिरी ही आमच्यासोबत होत होती. कारण कितीही झालं ना तर पैसा ह्या खूप महत्त्वाचा असतो जीवनामध्ये, हे आम्हाला कळालं तेव्हा. आणि जे नातेवाईक होते तेही लांब झाले. कारण नातेवाईकांचं कसं असतं, जेव्हा आपलं सर्व चांगलं असलं तेव्हा ज्यांना आपण ओळखत नाही ते देखील आपल्याजवळ येतात आणि ज्यावेळेस आपली पडती वेळ असते किंवा आपला खराब काळ असतो त्यावेळेस आपल्या जवळचे एकदम रक्ताचे नाते असले ते सुद्धा आपल्यापासून लांब जात असतात. असं आमच्यासोबत झालं. खूप म्हणजे खूप आम्ही प्रयत्न केला त्याला सोडवण्याचा, जमानत घेण्याचा, पण त्याची सुटका होत नव्हती. असं करता करता 1 वर्ष गेलं. त्याचा मुलगा 4 वर्षाचा झाला होता, त्यालाही त्याची गरज होती, त्याच्या मिसेसला त्याची गरज होती, मला माझ्या मुलाची गरज होती, पण काही समजत नव्हतं काय होईल म्हणून. माझी तब्येत तर इतकी खराब झाली की त्याचे टेन्शन घेऊन घेऊन एक वेळा मला हार्ट अटॅक येऊन गेला. डॉक्टरांना दाखवलं, डॉक्टरांनी सांगितलं तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, टेन्शन घेतलं तर खूप तुम्हाला याचा त्रास होईल किंवा तुमच्या जीवालाही धोका आहे. सुनेकडे पाहून मला खूप वाईट वाटायचं, कारण मला एवढा त्रास होत होता तर माझ्या सुनेला किती त्रास होत असेल. मी खूप तिच्याकडे पाहून सण्या चिंता करत होती आणि मी नेहमी विठ्ठलाला म्हणत होती की काहीतरी कमाल करा किंवा काहीतरी चमत्कार करा, पण माझ्या मुलाला तुम्ही घरी आणा, लवकर त्याला परत आणा. कारण त्याची काहीच चूक नसताना त्याला लोकांनी मारलं आणि त्याच्याच विरुद्धामध्ये केस करून त्याला फसवलं आणि ही फसवणूक झालेली आहे, तुम्ही त्याला काढा बाहेर, तुम्ही काहीतरी करा, असं मी विठ्ठलांना म्हणत होती. पण माझा आता विश्वास ह्या तुटत चालला होता, कारण जास्त कमी नाही तर पूर्ण 8 वर्ष होऊन गेले होते तरी माझा मुलगा माझ्यापासून लांब होता आणि हे 8 वर्ष आमच्याकरता खूप म्हणजे खूप कठीण होते. आम्हाला दिवाळी नाही, आम्हाला कोणताच सण नाही, आम्ही कोणताच सण करत नव्हते आणि सारखा सारखा माझ्या मुलाचा चेहरा माझ्यासमोर येत होता. माझी सूनला पाहून, माझी जी सून होती तिला पाहून मला खूप वाईट वाटत होतं आणि असेच दिवस लोटत गेले. एके दिवशी मी मोबाईल घेऊन बसली होती आणि मोबाईलमध्ये मी न्यूज पाहत होती. एकदम अचानक एक व्हिडिओ माझ्या डोळ्यासमोर आला.
आणि तो स्वामी समर्थ महाराजांच्या अनुभवाचा होता. मी एक अनुभव पाहिला, त्यानंतर दुसरा पाहिला, असं करत करत मी 50 अनुभव पाहिले. मला काय माहिती तेव्हाच असं झालं की मी स्वामींची ही काहीतरी सेवा करू आणि माझ्या मुलाकरता प्रार्थना करू. मी रात्रभर फक्त त्यांचे अनुभव पाहत होती आणि माझ्या तोंडात तेव्हाच स्वामींचं नाव हे चालू झालं आणि तो क्षण होता माझा स्वामी सेवेमध्ये येण्याचा. ती योजना माझ्या स्वामी आईंनीच केली असेल. त्यानंतर दुसऱ्या दिवशी परत मी अनुभव पाहिला तर त्याच्यामध्ये सारामृताचा एक अनुभव होता आणि सारामृताच्या विषयी सांगितलं होतं. मला असं वाटलं की आता कोणी नाही, आता स्वामीच आहे आणि स्वामीच मला याच्यामधून काढतील किंवा स्वामीच मला याच्यामधून तारतील. मी तेव्हाच स्वामींना प्रार्थना करत होती की महाराज तुम्हीच मार्ग दाखवा, मी काय करू म्हणून. आणि तो सारामृताचा जो अनुभव मी पाहिला तर मी बाजारात गेली, मी सारामृताचा ग्रंथही आणला आणि स्वामींचा फोटोसुद्धा घेऊन आली. आणि मी तेव्हाच नक्की केलं की आता मी सारामृताचे 108 पारायण करेल म्हणून. आणि मी स्वामींचं नाव घेतलं आणि मला असं की उद्यापासून मी स्वामींची सेवा करणार आहे. त्याच्या एक दिवस आधीच मी खूप रडली, खूप रडली आणि मी हेच म्हणाली की स्वामी फक्त आता तुम्हीच काहीतरी करू शकतात, माझे प्रयत्न सर्व संपले आणि मी आता हारली स्वामी, पण आता जे काही करायचं आहे ते तुम्हालाच करायचं आहे स्वामी आई, तुम्हीच रक्षण करा. आणि जेव्हा मी पारायण करायला बसली दुसऱ्या दिवशी तेव्हा मी स्वामींना प्रार्थना केली की स्वामी आता माझ्या मुलाला घरी आणा, आता माझ्याकडून सहन होत नाही आणि मी इतके वर्ष विठ्ठलाची सेवा केली, मी तुमचाही धावा करत आहे, त्यांनी तर काही मदत केली नाही पण तुम्ही तरी मला मदत करा, तुमच्याशिवाय आमचं कोणी नाही स्वामी. आणि मी रडत रडत खूप म्हणजे स्वामींना मनापासून हाक मारली. त्याच दिवशी जेव्हा मी पारायण करायला बसली होती, माझं पहिलंच पारायण होतं सारामृताचं, त्याच दिवशी दिव्यामध्ये स्वामीच्या आकृतीचं फूल हे तयार झालं आणि ते पाहून मला खूप रडू आलं. मला इतका रडू येत होता तेव्हा की बस स्वामी खरंच तुम्हीच काहीतरी करणार. कारण असेही संकेत सर्व सांगत होते की दिव्यामध्ये फूल झालं तर तुमची सेवा ही स्वामीपर्यंत पोहोचली असं समजायचं. आणि मला खूप आनंद झाला ते पाहून. त्यानंतर माझं सातवं पारायण होतं आणि माझं सातवं पारायण हे गुरुवारी येत होतं आणि ज्या दिवशी माझं सातवं पारायण येत होतं त्याच दिवशी माझ्या मुलाची कोर्टमध्ये जामीनसाठी केस होती. म्हणजे कोर्टमध्ये जामीनसाठी बोलवतात ना, ते केस होती आणि ते मला माहिती नव्हतं, कारण 8 वर्ष झाले किती वेळा आम्ही तिथे गेलो आणि किती वेळा प्रयत्न केला त्याला सोडवण्याचा, पण जमानतसुद्धा त्याची होत नव्हती. आणि त्या दिवशी ती तारीख होती, मला काही लक्षात राहिले नाही. आणि माझा जो भाऊ होता तो तिथे गेला होता, त्यांनी माझ्यासोबत ह्याविषयी बोलणे केले होते. मला ती गोष्ट डोक्यातून निघून गेली, कारण सध्या मी माझ्या स्वामीच्या सेवेच्या कारण थोडी सेवामध्ये एकदम बिझी झाली होती आणि मला असं वाटत होतं की मी सेवा करते, स्वामी काहीतरी चमत्कार करतील. आणि तो 7वा दिवस होता आणि त्या दिवशी खूप मोठा चमत्कार असा घडला की मी स्वामीचरित्र सारामृतातला 18वा अध्याय वाचत होती आणि त्या क्षणी माझ्या घराच्या बाहेर माझा मुलगा आला, त्याला जमानत भेटली, त्याची जमानत ही पास झाली.
आणि त्यांनी जसा आवाज दिला तसा मला इतका आनंद झाला. मी 18वाच अध्याय वाचत होती. मी माझं वाचन पूर्ण केलं आणि लगेच त्याच्याजवळ गेली आणि त्याच्या डोक्यावरतून हात फिरवला, त्याला जवळ घेतलं. इतकी रडली, इतकी रडली आणि स्वामींना एवढा धन्यवाद केला की महाराज, खरंच तुमची सारामृताची पारायणाची मी सेवा तर चालू केली, पण तुम्ही माझं आयुष्य बदलून दिलं स्वामी. मी तुमचा ह्या उपकार कधीच विसरणार नाही. आणि संकटामध्ये जे नातेवाईक होते ते सर्व लांब गेले स्वामी, पण तुम्ही माझं रक्षण केलं स्वामी. मी कधीच तुमची सेवा ही सोडणार नाही आणि मला ह्या संकटामधून काढण्याकरता खूप खूप धन्यवाद स्वामी, खूप खूप धन्यवाद, असं म्हणून मी खूप रडत होती. आणि खरंच मला असं वाटतं की खरंच आज मी जर का स्वामीचे अनुभव पाहिले नसते आणि ही सेवा चालू केली नसती तर आज मी ह्याच संकटात राहिली असती. श्री स्वामी समर्थ. बघा किती सुंदर अनुभव होता. मी ह्यासाठी तुम्हाला नेहमी म्हणत असते की तुम्हाला एक जरी अनुभव आला असेल तरी तो सांगा. ताईचं भाग्य होतं स्वामी सेवेमध्ये येण्याचं, पण ती योजना होती महाराजांची आणि महाराजांनी त्यांच्यासमोर असा अनुभवाचा व्हिडिओ येऊ दिला, कारण त्यांना गरज होती काहीतरी सेवा करण्याची किंवा त्यांची वेळ आली होती स्वामी सेवेमध्ये येण्याची. प्रत्येक वस्तूला फक्त निमित्त लागत असतं. स्वामी समर्थ महाराज नक्की करता कोणाला सेवामध्ये आणायचं आहे म्हणून. आणि बघा त्यांनी अनुभव पाहिला आणि तो अनुभव कोणता असेल काय माहिती, पण त्या एका अनुभवाने यांचं जीवन बदललं. यांचा मुलगा 8 वर्षापासून यांच्यापासून लांब होता आणि ह्या मुलगा फक्त आईपासून नाही तर त्याच्या छोट्या मुलापासून, त्याच्या मिसेसपासून आणि आईपासून लांब होता. किती वेदनादायक ते क्षण असतील. आणि खरंच असा अनुभव ऐकून डोळ्यामध्ये अश्रू येतात की अशी जी संकटे असते ना ती कुणालाच नको. दुश्मन जरी असला ना ते तरी त्याच्या घरामध्ये हे केस, कोर्ट कचेरी हे सर्व मॅटर नको, कारण खूप वाईट असतं आहे. आणि ह्यामधून स्वामी समर्थ महाराजांनी ह्या ताईंना काढले का, तर त्यांनी स्वामी महाराजांची सेवा केली. तर तुम्ही विचार करा, जे सारामृताचं वाचन तुम्ही करता ते किती पॉवरफुल आहे. त्याकरता नित्यसेवा तुम्ही करतच राहा. तुम्ही पारायण करत असणार तर तेही करत राहा. फक्त तुमचा विश्वास या स्वामींवरती अटूट ठेवा, कारण विश्वास पक्का असेल तरच तुम्हाला अनुभव येईल. बाकी करायचा आहे म्हणून करतोय सेवा, तसं केलं तर तुम्हाला काहीच अनुभव येणार नाही. जेव्हा तुम्ही त्यांना म्हणाले ना की स्वामी बस आता तुमचे पाय पकडले आहे, सर्व तुमच्यावरती सोडलं आहे, जे तुम्हाला योग्य वाटेल ते तुम्ही करा, तेव्हा नक्की चमत्कार होतो. आणि तो चमत्कार इतका भारी असतो ना की ज्या तुमच्या अपेक्षा नसतात त्यापेक्षाही मोठे मोठे स्वप्न तुमच्या स्वामी आई पूर्ण करून जातात. तर कसा वाटला तुम्हाला आजचा अनुभव? आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि तुम्हालाही असेच अनुभव आले असतील तर अनुभव सांगायला सुद्धा विसरू नका. आणि हां, एक तुम्हाला ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर मी लिंक दिलेली आहे, ते लिंक जॉईन करा, ग्रुपला जॉईन व्हा आणि तुमचा अनुभव सांगा. बाकी स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो अशी माझ्या स्वामी आईंना प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.